चोपड़ा तालुक्यातील शिवसेना शिंदे गटमध्ये मोठी इनकमिंग झाली आहे. आमदार चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या नेतृत्वात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सरपंच, माजी नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य आणि मुस्लिम बांधवांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा पद्धती प्रमुख आणि सोशल मीडिया प्रमुखांच्या बैठकीदरम्यान पार पडला. यात प्रामुख्याने चहाडी गावाच्या सरपंच चंद्रकला पाटील, हातोळ गावाचे सरपंच शालिनी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष सचिन पाटील, महिला शहराध्यक्ष स्वाती बडगुजर आदी मान्यवरांनी सहभाग घेतला. या प्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. यावेळी आमदार सोनवणे यांनी सांगितले की शिवसेना हा जातीधर्मविरहित पक्ष असून बाळासाहेबांच्या विचारानुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर काम केले जाते. तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुकीत शिवसेना नंबर 1चा पक्ष करण्याचे लक्ष ठेवून सर्व प्रसिद्धी प्रमुखांनी सक्रिय कामाला लागावे असे आवाहन त्यांनी केले.
देत नाही. तसं काही लोकांचं असं करू नका. ही गाडी मोठी आहे शिवसेनेची, भगव्या विचाराची गाडी खूप मोठी आहे, त्यामुळे जो येईल त्याला आपल्याला आता बरोबर घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याला विकासाचं स्टेशन गाठायचं आहे आणि विकासाचा विषय करायचा. विकासाचं स्टेशन गाठायचं असेल, त्या तालुक्याला मागच्या कालखंडातला बॅकलॉग भरून काढायचा असेल तर आपल्याला वेगळ्या विचाराने जावं लागतं. जे उमेदवार दिले जातील त्या उमेदवारांमागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं. दिवाळीनंतर कदाचित आचारसंहिता जाहीर होईल. अजूनही काही याद्या पाहिल्या नसतील, याद्या बघून घ्या. नगरपालिकेच्या याद्या लागल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या याद्या लागल्या. तर बऱ्याच वेळेला होतं की फॉर्म भरायचा आहे आणि कागदपत्र नाही, फॉर्म भरायचा आहे आणि यादीतच नाव नाही, असं होता कामा नये. म्हणून आपण याची काळजी घ्यायची. जिथे एसटीचे उमेदवार पडले असतील, मी नेहमी सांगतो की महिला भगिनींना तुम्ही कार्यक्रमांना आणत चला. आता 6 पैकी 4 एसटीच्या महिलांचे उमेदवार पडले, खाली जवळजवळ 6 महिला, 12 पैकी 6 महिला या पंचायत समितीला येणार आहेत. मग मला एक सांगा, एवढ्या प्रमाणात जर महिला असेल तर तुम्ही महिलांना आणलं पाहिजे, त्यांना ज्ञान दिलं पाहिजे. सुदैवाने आपल्याकडे आपण बसतात, कामं होतात, पण काही अधिकारी बऱ्याच वेळेला आपल्याला मध्ये बसू देत नाही आणि त्या अधिकारी त्या महिलाला बसायला लावतात. त्याला त्या महिलेला माहीत नसतं तर आपल्या विकासापासून आपण तो भाग वंचित राहतो, आपला मतदारसंघ वंचित राहतो. म्हणून आपल्याला विनंती.
maharashtra TV24 करिता परेश पालीवाल, चोपड़ा. इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. 1 लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur, Nandanvan main road, State Bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क 9890401788.